तुम्ही जर पहिल्या वेळेस बिर्याणी बनवत असाल तर तुम्हाला सुद्धा जमेल अशी सोपी साधी सरळ बिर्याणी आहे. आणि आज तर मला आश्चर्यच वाटलं, चक्क शेजारच्या काकू मला घरी येऊन बोलायला लागल्या की तू काय नवीन पदार्थ बनवला, एवढा सुवास येत होता बिर्याणीचा.
व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी येथे मी खुशियों का फल अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोलम तांदूळ किंवा लांब दाण्याचा बासमती चावल सुद्धा घेऊ शकता. हा तांदूळ मी चांगला धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 15 ते 20 मिनिट मुरत घातलेला आहे. तांदूळ उकळून घेण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे मी आणि या पातेल्यामध्ये भरपूर पाणी ठेवलेलं आहे, कारण तांदूळ चांगल्या प्रकारे आपला खळखळ यामध्ये खेळला पाहिजे. पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिन्याचे पानं आणि 2 तमालपत्र आहेत हे टाकून घ्यायचे आहे आपल्याला यामध्ये. आता तांदूळ जेणेकरून चिटकायला नको त्यासाठी 1 चम्मच तूप किंवा तेल टाकून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि पाण्याचा रंग तुम्ही बघू शकता, हे आपण मसाले टाकल्यामुळे पाण्याचा रंग थोडासा बदललेला आहे. त्यामध्ये आता आपण लिंबाचा रस टाकून घेऊया. लिंबाच्या रसामुळे पाण्याचा रंग पांढरा शुभ्र येईल. बघा, लिंबू टाकल्यानंतर पाण्याचा रंग पांढरा शुभ्र होत आहे. 4 चम्मच मीठ घेतलेला आहे ते टाकणार आहे यामध्ये. तांदूळातलं पाणी छान प्रकारे निथळून घेतलेलं आहे आणि हा तांदूळ उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. पाण्यामध्ये तांदूळ टाकल्याबरोबर त्याचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे आपल्याला गॅस मोठ्या गॅसवरच ठेवायचं असतं. हे आपल्याला तांदूळ उकळण्यासाठी पातेलं एवढं मोठं घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये तांदूळ छान थुईथुई नाचत आहे. अशा प्रकारे घ्यायचं आहे जेणेकरून तांदूळ एकमेकाला चिटकायला नको. 2 ते 3 मिनिट शिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता भात छान, या भाताचे दाणे छान लांबसर झालेले आहे, पांढरा शुभ्र भात झालेला आहे. आणि कसं बघायचं आपण हे तांदूळाचा दाणा दाबल्यानंतर याचे अलगद 2 तुकडे होत आहे आणि हलकासा असा चेपल्या जात आहे. तर आता लगेचच आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि हे चाळणीमध्ये सर्व पाणी निथळून घ्यायचंय. भात जर गरम पाण्यामध्ये तसाच ठेवला तर भात जास्त गळून जाईल आणि अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये काढल्यामुळे याची वाफ सर्व साईडने निघून जाईल आणि भात अतिशय उत्तम असा होईल आपला.
2 ते 3 तमालपत्राची पाने घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, 2 मोठी विलायची घेतलेली आहे आपण, लवंग घेतलेली आहे 4 ते 5, काळी मिरी घेतलेली आहे 4 ते 5, 5 विलायची, 1 चक्री फूल आणि जायफळ फूल घेतलेला आहे आपण. पावभर पनीर घेतलेला आहे, पावभर फ्रोझन मटार घेतलेले आहे, 2 मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत चिरून, गोबी घेतलेली आहे, 2 आलू घेतलेले आहे आणि 2 टमाटर घेतलेले आहे. व्हेज बिर्याणी मसाला घेतलेला आहे 2 चम्मच, तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली अर्धा चम्मच, 3 चम्मच आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सोबत आपण पावभर पनीर घेतलेले आहे, अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. 1 पाव मटार घेतलेले आहे, फ्रोझन मटार आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहे आणि फुलगोबी घेतलेली आहे, ती अशा प्रकारे मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 आलू आहेत, बटाटे आहेत 2, हे बटाटे सालं काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे मीडियम साईजचे काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे. कोथिंबीर आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, पुदिना आहे, 2 ते 3 चम्मच बिर्याणी मसाला आहे, तुम्ही गरम मसाला सुद्धा घेऊ शकता, हळद अर्धी चम्मच, तिखट 2 चम्मच आणि 3 चम्मच आलं लसूण पेस्ट. व्हेज ग्रेव्ही, व्हेज पुलावची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण आता सर्वात आधी पनीर तळून घेणार आहे. तेल छान गरम करून घेतलेलं आहे. पनीर आपल्याला जास्त तळून घ्यायचं नाहीये, पनीर आपल्याला हलकं सोनेरी रंगाचं तळून घ्यायचं आहे. बस अशा प्रकारे पनीर सर्व. बिर्याणीसाठी आपण कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि काजूचे तुकडे सुद्धा फ्राय करून घेतलेले आहे. त्याच तेलामध्ये आपण पनीर तळून घेतलेलं आहे आणि ही जी फुलगोबी आहे 100 ग्रॅम, ही सुद्धा मी 2 ते 3 मिनिट यामध्ये फ्राय करून घेणार आहे. 2 मिनिट फुलगोबी चांगली फ्राय करून घेतल्यानंतर ही मी बाजूला काढून घेणार आहे.
बटाटे सुद्धा 4 ते 5 मिनिट आपल्याला या तेलावर फ्राय करून घ्यायचे आहे. मस्त बटाटा 5 मिनिटांमध्ये बघा असा सोनेरी रंगाचा झालेला आहे. हा आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. ग्रेव्हीसाठी मी 2 ते 3 पळी तेल घेतलेलं आहे, तेच तेल वापरलेलं आहे आपण यामध्ये. आता हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा टाकणार आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि हे सर्व हलकं सोनेरी रंगाचं होईपर्यंत मी परतून घेणार आहे. हलका छान तांबूस रंग आलेला आहे, त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे आणि टोमॅटो चांगला 3 ते 4 मिनिट परतून घेणार आहे.
टोमॅटो छान शिजलेला आहे. आता यामध्ये व्हेज बिर्याणीचा जो मसाला आहे तो अर्धा मी टाकून घेणार आहे आणि अर्धा असाच ठेवणार आहे. 1-2 मिनिट परतून झाल्यानंतर मी तिखट टाकणार आहे आणि हळद सुद्धा टाकून घेणार आहे आणि हे चांगलं 1-2 ते 3 मिनिट परतून घेणार आहे. ग्रेव्हीचा खूप छान सुवास सुटलेला आहे, कलरही खूप छान भन्नाट आलेला आहे. यामध्ये आता पुदिना टाकून घेणार आहे आपण आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता मटार टाकून घेणार आहे आपण. मटार आणि जो बटाटा आपण हा तळून घेतलेला आहे तो बटाटा टाकून घेणार आहे आपण यामध्ये आणि ही फुलगोबी जी तळून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहे आणि एक चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आपण भात शिजवताना आधीच त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं होतं. आता फक्त आपल्याला ग्रेव्ही पुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही एक ग्रेव्ही 5 मिनिट झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक 3 मिनिट झालेले आहे, ग्रेव्ही छान शिजलेली आहे. यामध्ये आता आपण पनीर टाकून घेऊया. पनीर टाकून आपल्याला एक 3 ते 4 मिनिट हे फिरवून घ्यायचं आहे. पनीर आपण या कारणाने शेवटी टाकलं कारण यामध्ये मटार आणि फुलगोबी आणि बटाटा हा छान शिजला गेला, नंतर आपण पनीर टाकलं. पनीरला शिजायला वेळ लागत नाही आणि पनीर जर आधी टाकलं तर त्याचे तुकडे तुकडे होतात. पनीर टाकल्यानंतर आता एक 2 ते 3 मिनिट शिजून झालेले आहे. आता आपण बिर्याणीचे लेयर टाकून घेऊया. बिर्याणीला लेयर देण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. हा कांदा मी फ्राय करून घेतलेला आहे, कांदा लागणार आहे. काजूचे तुकडे आहेत फ्राय केलेले काजूचे तुकडे आणि हा बिर्याणी मसाला आहे तो आहे, कोथिंबीर आहे चिरून घेतलेली आणि केसर आहे. हे 3 ते 4 तासापूर्वी मी गरम पाण्यामध्ये मुरत घातलेलं होतं. बिर्याणीची लेयर टाकण्यासाठी आपल्याला जाडसर गुळाचं पातेलं घ्यायचं आहे. इथे मी जाडा कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये आधी मी लेयर टाकून घेणार आहे. सुरुवातीला मी ही ग्रेव्ही टाकून घेणार आहे, अर्धी ग्रेव्ही टाकून घेणार आहे मी खाली. अर्धी ग्रेव्ही तळाला टाकल्यानंतर हा जो भात आपण काढून ठेवला होता हा अर्धा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. या भातावर आता हा फ्राय कांदा टाकून घ्यायचा आहे. सांबार भुरभुरायचा आहे आपल्याला. हे केसर जे आहे हे केसरचं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा जो मसाला होता हा बिर्याणीचा तो भुरभुरून घ्यायचा आहे आणि साजूक तूप असं टाकायचं आहे आपल्याला.
आता दुसऱ्या लेअरमध्ये ही जी आपली अर्धी ग्रेव्ही आपण बाजूला ठेवली होती ती सर्व टाकून घेतलेली आहे आपण. जो आता हा भात राहिलेला आहे हा सर्व भात मी यावर टाकून घेणार आहे. आता वरच्या लेअरवर हा फ्राय कांदा टाकून घेणार आहे. हे काजूचे काप आहेत फ्राय केलेले ते टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. हा बिर्याणी मसाला आहे तो पूर्ण भुरभुरून घेणार आहे. केसरचं पाणी आणि 1 चम्मच तूप टाकून घेणार आहे यामध्ये. कुकर मोठ्या गॅसवर ठेवलेला आहे. कुकरला झाकण लावून घेतलेला आहे आणि कुकरची सिट्टी काढून घेतलेली आहे मी. आणि कुकर गरम झाल्यानंतर हा कुकर मंद गॅसवर असाच 15 मिनिट आपल्याला होऊ द्यायचा आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनिट झालेले आहे. आता आपण हे कुकरचं झाकण उघडून बघूया. छान दम बिर्याणी झालेली आहे आणि ही बिर्याणी बघा छान मोकळा मोकळा भात झालेला आहे आणि याचा खूप छान सुवास येत आहे. ही बिर्याणी अशीच मी 15 मिनिट ठेवणार आहे आणि नंतर सर्व करून घेणार आहे.
बिर्याणीची जर तुम्हाला अशी लेअर जर काढता आले नाही, असा चमचा घालून तुम्हाला बिर्याणी काढावं लागेल. असं जर जमलं नाही तुम्हाला तर बिर्याणी पूर्ण कुकरमध्ये फिरवून घ्यावं लागेल. मला तर पूर्ण फिरवलेली बिर्याणी आवडते. प्रकारे जर तुम्ही बिर्याणी बनवली तर बिर्याणी कधीच फसणार नाही. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.